दिल्ली मेट्रोमध्ये प्रवाशांचे संतापजनक प्रकार थांबण्याचं नाव घेत नाहीत. आता आणखी एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्याही तळपायाची आग मस्तकाला गेल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये करोल बाग स्थानकावर मेट्रो उभी असल्याचे तुम्ही पाहू शकता. दार उघडं आहे, गेट बंद होऊ लागतं, तिथे उभे असलेल्या दोन तरुणांनी त्यात पाय घातला. व्हिडिओमध्ये दिसतं की तरुण वारंवार असं करतात आणि दरवाजा बंद होऊ देत नाहीत. यावर दोघेही खूप हसत आहेत. या दरम्यान एक मुलगा त्यांना मनाई देखील करतो, परंतु ते त्याचं ऐकत नाहीत हे ती दिसून येतं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या मुलाचा ग्रुप सोडून इतरही अनेक लोक तिथं उपस्थित आहेत, पण त्यांनाही असं करण्यापासून कोणी रोखलेलं नाही. यांच्यामुळेच अनेकांना उशीर होत आहे. तर अनेकांनी अशा कमेंट्स केलेल्या आहेत की शिकलेले अशिक्षित असतात, दुसरीकडे यांना पन्नास हजाराचा दंड ठोठावावा. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.